नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. जिल्हा परिषदेच्या शिपायाकडून जिल्हा बँकेची फसवणूक, बनावट शिक्का मारून कंत्राटदाराला दिले चलन, गुन्हा दाखल. पुणे जिल्हा परिषदेच्या शिपायाने बनावट शिक्का मारून कंत्राटदाराला जिल्हा बँकेची बनावट चलने बनवून दिली. तसेच चलनाची रक्कम बँकेत न भरता बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी बंड गार्डन पोलिसात गुन्हा दाखल नोंदवण्यात आलेला आहे आणि सचिन तुकाराम बाठे असं गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. या प्रकरणी रणजित उल्हासराव ठाकूर, वय वर्ष 46, राहणार विश्रांतवाडी, पुणे यांनी बंड गार्डन पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. फिर्यादी हे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या जिल्हा परिषद विस्तारित कक्ष शाखेत कनिष्ठ व्यवस्थापकपदी कार्यरत आहेत आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी सचिन बाठे हा पुणे जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात शिपाई म्हणून कार्यरत आहे आणि त्याने जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे बनावट शिक्के तयार केले होते. दरम्यान कंत्राटदार विशाल पोपटराव रणनवरे यांनी बांधकाम विभागात 10,590 रुपये अनामत रक्कम भरली होती. मात्र आरोपी बाठे यांनी बनावट शिक्के मारून 10,000 आणि 590 रुपयांची दोन चलने तयार केली. ही चलने आरोपीने कंत्राटदार रणनवरे यांना दिली. मात्र रणनवरे यांनी बांधकाम विभागात भरलेली रक्कम आरोपीने बँकेत जमा न करता स्वतःच्या फायद्यासाठी वापरली आणि हा प्रकार 21 जानेवारीला घडला होता. दरम्यान जिल्हा परिषदेकडून आरोपी बाठे याला 1 फेब्रुवारीला निलंबित करण्यात आलं होतं. दरम्यान हा प्रकार उघडकीस आल्यानंतर जिल्हा बँकेच्या कनिष्ठ व्यवस्थापकांनी बंड गार्डन पोलिसात फिर्याद दिली. पोलीस उपनिरीक्षक धीरज गुप्ता तपास करत आहेत. AADESH NEWS NETWORK, उपसंपादक श्रीकृष्ण जाधव. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.